सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त युनिक ग्रुपच्या वतीने अमरावती येथील इरविन हॉस्पिटलमध्ये रुग्ण व त्याच्या नातेवाईकांसाठी एक वेळचे भोजन वाटप करण्यात आले. या उपक्रमातून सामाजिक बांधिलकी जोपासत रुग्णांच्या सेवेत मोलाचे योगदान देण्यात आले. हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या रुग्णांसह त्यांच्या देखरेखीकरिता थांबलेल्या नातेवाईकांना प्रेमाने अन्नदान करण्यात आले. या सेवाभावी उपक्रमात युनिक ग्रुपचे अध्यक्ष मोहम्मद सुफियान, उपाध्यक्ष सलमान खान, सचिव अब्दुल रहमान, उपसचिव शेख इम्रान यांच्यासह सदस्य उपस्थित होते. समाजातील गरजू घटकांपर्यंत मदतीचा हात पोहोचविण्याचा युनिक ग्रुपचा हा उपक्रम स्तुत्य असून भविष्यातही अशाच सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. प्रजासत्ताक दिनाच्या पवित्र दिवशी राबविण्यात आलेल्या या सेवाभावी उपक्रमाचे रुग्ण आणि नातेवाईकांनी मनापासून कौतुक केले.